नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जास्वंदीचं फुलं आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांना माहिती, परंतु आपण आज असा कलम करणार आहोत की एकाच झाडावरती आपल्याला चार कलरचे फुलं कसे उपलब्ध करता येतील याच्याविषयी कलम कसा करायचा हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, कलम करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आपल्याला काय काय वस्तू लागणार, तर अशा पद्धतीचं आपण खुंटं घ्यायचं आहे. खुंटं आपण घरच्या घरी अगोदरच तयार करू शकतो. अशा पद्धतीने खुंटं घेतल्यानंतर चार कलरची आपल्याला चार प्रकारच्या फांद्या घ्यायच्यात, कारण की आपल्याला चार कलरची करायची तर वेगवेगळ्या झाडाच्या आपण चार प्रकारचे चार फांद्या आणलेल्या आहेत. तर सर्वात प्रथम आपण काय करून घ्यायचं आहे की ज्या आपण फांद्या आणलेल्या आहेत त्या फांद्या आपण चांगल्या पद्धतीने कट करून घ्यायच्यात की जेणेकरून आपल्याला कलम करण्यासाठी नंतर अडचण येणार नाही. तर खालच्या साईडचा बोरका आपण कट करून घेतला आणि अशा पद्धतीने आपण काडी घेतलेली. काडी काय करायची की काडीचे जे फांद्या पानं असतात ते पानं कट करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण साधारणपणे दोन ते तीन सेंटीमीटर लांबीची आपण काडी घ्यायची. काडी ही जरा लहान साईजची घ्यायची, कारण की आपल्याला सालीवरती बांधणी करायची असते, त्यामुळे अशा पद्धतीची आपण काडी घ्यायची. तर आपण अगोदर सगळे सर्व काड्या कट करून घेऊ की जेणेकरून आपल्याला नंतर कलम करण्यासाठी अडचण येणार नाही. ही अशा पद्धतीने दुसरी देखील आपण काडी केली आणि ही देखील पानं आपण कट करून घेणार आहोत. आपल्या दोन काड्या तयार झाल्या आहेत. आता आपण तिसरी देखील काडी सुरुवातीला कट करून घेऊ. अशा पद्धतीने आपण चारही देखील काड्या कट करून घेतलेल्या आहेत, आपण बघू शकता अशा पद्धतीचे. आता सर्वात अगोदर ते आपण काड्याला काप करून घेणार आहोत. काप कसा घ्यायचा तर तुम्हाला दाखवतो. तर काप घेण्यासाठी आपण ब्लेडचा वापर करणार आहोत. काप जसं की आपण आंब्याच्या झाडावरती काप घेतो तशा पद्धतीने आपण व्ही आकाराचा काप करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीचा आपण बघू शकता, अशा पद्धतीचा आपण काप करून घ्यायचा आहे. काप करून घेतल्यानंतर सर्व काड्याला अगोदर ते आपण काप करून घेऊ. दोन काड्याला काप करून घेतला आहे. काप चांगल्या पद्धतीने काप करून घ्यायचा की जेणेकरून आपल्याला कलम आपला हा खराब होणार नाही, वाळणार नाही. कारण की काप जर चुकला तर आपला कलम हा फेल होण्याची जास्त शक्यता असते. आपण चारही काड्यांना आता अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. आता काप केल्यानंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते तर या खुंटावरती आपल्याला चार कोपऱ्यांनी चार काप करून घ्यायचे. तर काप कसे घ्यायचे तुम्हाला दाखवतो. तर खालच्या साईडला साली सालीच्या साईडने आपण अशा पद्धतीने आपण कापणी करून घ्यायची. आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण काप घ्यायचा आहे. काप किती घ्यायचा तर काप जेवढी पण आपण काडी छाटलेली त्या आकाराचा आपल्याला मापाचा काप घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण एक काप झाला आपला. आता आपण चार काप करणार आहोत. आता दोन जागेवरती आपण कलम करणार आहोत, खालच्या साईडला एक आणि वरच्या साईडला एक. तर खाली देखील आपण अशाच पद्धतीने कलम काप घेणार आहोत, खालच्या दोन साईडने आणि वरच्या दोन साईड. बघू शकता आपण अशा पद्धतीने काप घेतले. तर आता सर्वात महत्त्वाचं आपण काड्या खोचून घ्यायच्यात. अशा पद्धतीने आपण बघू शकता. ही काडीचा काप जरा जास्त प्रमाणात झाला आहे, त्यामुळे आपण बाकीची जागा ही कट करून घेऊ.
अशा पद्धतीने सुरुवातीला आपण वरची बाजू बांधून घेऊ, कारण की नंतर आपल्याला खालचा कलम बांधण्यासाठी अडचण होईल. तर बांधण्यासाठी आपण चिकट आपल्या सॉरी कलमपट्टीचा वापर करणार आहोत. तर कलमपट्टीचा वापरच चांगल्या पद्धतीने केला पाहिजे, कारण की पाणी गेल्यानंतर आपला कलम खराब होण्याची शक्यता असते. बांधते वेळेस चांगल्या पद्धतीने बांधणी करून घ्यायची की जेणेकरून त्यामध्ये पाणी जाणार नाही याची शक्य आपलं काळजी घ्यायची. कलम एका झाडावरती आपण चार प्रकारचे चार कलरचे आपल्याला फुलं पाहिजे असतील तर अशा पद्धतीने आपण कलम केला पाहिजे. आता यामध्ये बरेच व्हरायटीचे आपल्याला कलम करता येतात, जसं की गुलाबाचा कलम, गुलाबामध्ये देखील कलम केला जातो, पण गुलाबामध्ये डोळाभरणी असा देखील कलम चालतो, पण शक्यतो जास्त प्रमाणामध्ये जर विचार केला आपण तर डोळाभरणी हा कलम प्रामुख्याने केला जातो. आपला वरची साईड आता बांधून झालेली, आता आपण खालच्या साईडला देखील अशाच पद्धतीने बांधणी करून घेणार आहोत. सावकाश कलम करा, कारण की गडबड केल्यानंतर कलम हा खराब होण्याची शक्यता असते. आता आपण खालच्या बाजूला देखील अशाच पद्धतीने बांधणी करून घेणार आहोत. कलमपट्टी तुम्हाला बऱ्याच जागेवरती अवेलेबल होते, त्यामुळे शक्यतो बरेच शेतकरी काय करतात की चिकट टेपचा वापर करतात, पण चिकट टेपचा वापर शक्यतो केला नाही पाहिजे, की जेणेकरून काय होतं की त्यामध्ये जे लिक्विड असतं, चिकटपणा असतो, त्यामध्ये बुरशीचा आपल्याला प्रादुर्भाव दिसून येतो.
तर आपला कलम करून आता पूर्ण झाला आहे आणि आता आपण ह्या कलमाला सावलीमध्ये ठेवायचे की जेणेकरून सूर्यप्रकाश आणि जे बी फांद्यात कवळसर फांद्या असतात त्या वाळणार नाहीत. तर साधारणपणे वीस ते बावीस दिवसामध्ये आपला कलम चांगल्या पद्धतीने सक्सेस होईल आणि सक्सेस झाल्यानंतर आपल्याला त्याची अपडेट्स देण्यात येतील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद.